उपोषणाला स्थगिती मिळाली.
जरांगेचं उपोषण नव्हतंच खरं तर. जरांगेने तिसऱ्या का चौथ्या दिवशीच 6 सलाईन घेऊन उपोषण जरांगेचं सुरू होतं, म्हणजे त्या दिवशी चौथ्या दिवशी जरांगेचं उपोषण संपलेलं होतं. परंतु जरांगेचं काय झालं, सुरेश धस मराठा समाजाचा नेता का जरांगे नेता या दोघांच्या स्पर्धेमध्ये जरांगेला वाटत होतं की आपलं अस्तित्व आता संपलेलं आहे, आपण उपोषणाचं नाटक केलं तर कमीत कमी पुन्हा मराठा समाज जवळ येईल. परंतु मराठा समाजाने यावेळी जरांगेची दखल घेतली नाही. यावरून सिद्ध होतं की जरांगेचं उपोषण, जरांगेची प्रकृती खालावली म्हणून काही लोकांनी रास्ता रोको केला, त्याला फक्त माता भगिनी 3 म्हणजे जे पुरुष सुद्धा त्या रास्ता रोकोमध्ये आले नाही, म्हणजे जरांगेच्या मागं लोक राहिलेले नाहीत. त्यामुळं जरांगेने उपोषण लोक नसल्यामुळं सोडलेलं आहे, नाही तर जरांगेचं आपलं काजू बदाम खाऊन उपोषण चालत राहत असते. जरांगे 15-15 दिवस सरकारला समाजाला वेठीस धरायचा जरांगेला नाद आहे, प्रसिद्धी मिळवण्याचा नाद आहे, परंतु लोक न राहिल्यामुळं जरांगेने उपोषण तात्काळ सोडलं आणि त्याचं काही फलित होणार नाही. जरांगे आज वेगवेगळ्या वालगाना करत असेल, ही मागणी मान्य केली, ती मागणी मान्य केली, काही नाही. पहिलं जे आहे तेच आहे आणि ते चालू होतं, ते काही बंद नव्हतं. कुठेतरी फक्त समाजाची दिशाभूल करायची जरांगेला कळालेलं आहे.
राज्यामध्ये जे आहे माधव राजकीय समीकरण आहे, त्यामुळं जालन्याचं पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे पंकजा मुंडे यांना दिलेलं आहे आणि या ठिकाणी ओबीसी महिलाकडून देखील पंकजा मुंडे यांना पालकमंत्रीपद द्यावं अशी मागणी देखील पुढे आली होती.
नक्कीच देवेंद्र फडणवीस यांच्यामुळं आणि खरं तर पंकजाताई असतील, धनंजय मुंडे असतील, आपले ओबीसीचे सर्वोच्च नेते छगनरावजी भुजबळ साहेब असतील, यांच्यामुळं ओबीसी समाजाने महायुतीला भरभरून मतदान दिलं. पण त्याचं एक काहीतरी समीकरण म्हणून पंकजाताईला इथं पालकमंत्री देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं असेल, परंतु पंकजाताईने फक्त आता सकल ओबीसी समाज मराठ्यांना सगळ्यांना न्याय देण्याचं काम करतील अशी त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या नक्कीच सर्वांना न्याय देतील. नाहीतर काही यापूर्वी जे काही पालकमंत्री होते फक्त आपल्या पाहुण्यांनाच न्याय द्यायचा, बाकी कुठल्या जातीतील लोकांना न्याय न देण्याचं काम जेवढे मराठा पालकमंत्री झाले त्यांनी फक्त मराठ्यांना DPDC असेल अनेक याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम केलं, तसं पंकजाताईकडून होणार नाही अशी आम्हाला अपेक्षा आहे.